नमस्कार. रागिणीने आत्तापर्यंत जे काही केलेलं आहे ते अजूनपर्यंत संपूर्णपणे कोणाच्याही समोर आलेलं नाही आहे. रागिणीने आत्तापर्यंत साधारणपणे 3 खून केलेले असतात आणि अशातच आता रागिणीला तर असंच वाटत असतं की माझ्या गुन्ह्याची नोंद कुठेही झालेली नाही आहे, याचा अर्थ मी कधीही कोणाच्याच कोणाच्याच तावडीत सापडू शकत नाही. आणि अशातच आपण पाहतोय अचानकपणे रात्री 2 वाजता आता पोलीस आलेले असतात आणि पोलिसांनी थेट रागिणी पटवर्धन हिला मी अटक करायला आलो आहे हे वाक्य ऐकल्यावर मात्र रागिणीची आता झोपच उडालेली असते. पोलीस आणि पोलिसांना पाहून रागिणी म्हणत असते, मी केलंय काय? आणि अशातच आता पोलीस म्हणत असतात, तुम्ही 3-3 खून केले आहेत, त्यात मात्र तुम्हाला फाशी होणारच आणि आता तुम्हाला खेचत फरफटत तुमची धिंड काढत आम्ही पोलीस स्टेशनमध्ये नेणार. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी चांगलीच घाबरते. ती ओरडू लागते, आकाश, भूमी, अरे वाचवा मला, वाचवा, बघा ना पोलीस मला न्यायला आले आहेत. त्यावर लगेचच आता आकाश आणि भूमी एकत्रितपणे बोलत असतात, अहो तुम्हाला न्यायला आलेत ना, मग तुम्ही तशी काहीतरी कामं केली असतील आणि त्यामुळेच काय म्हणतायत पोलीस, तर तुम्ही 3-3 खून केलेत. आणि अशातच आता रागिणीला लेडी कॉन्स्टेबलने धरलेलं असतं आणि खेचत फरफटत दाराबाहेर नेलेलं असतं. आणि लगेचच आपण पाहतोय अचानकपणे आता तिला तुरुंगात टाकून चारी बाजूने दंडुक्याने फटके देण्यात आलेले असतात. आणि तेवढ्यात इकडे रागिणी झोपलेली असते आणि ती मोठ्याने किंचाळत उठते. तेव्हा तिला जाणवतं, अरे हे तर सगळं स्वप्न होतं, अरे बाप रे बाप, नशीब, आईला जर खरं असतं तर माझं काही खरं नाही. रागिणीला आता रात्री 2 वाजता अचानकपणे हे स्वप्न पडल्यामुळे तिला पुढे झोपच लागत नसते, ती प्रचंड घाबरलेली असते. तेवढ्यात आपण पाहतोय आता रागिणीला थेट दुसऱ्या दिवशी सगळी रात्र जागून काढावी लागते. दुसऱ्या दिवशी पौर्णिमा रागिणीसमोर आलेली असते आणि ती बोलू लागते, अहो आई, अहो असं काय करताय, तुमची झोप पूर्ण झाली नाही वाटतं, रात्रभर काय मोबाईलवर खेळत होतात की काय? त्यावर रागिणीने आता पौर्णिमाचा गळा धरलेला असतो आणि ती म्हणत असते, हे बघ 3 केले 3, चौथाही करायला कमी जास्त करणार नाही मी, माझ्या नादाला लागू नको. त्यावर मात्र पौर्णिमा म्हणत असते, अहो आई काय करताय तुम्ही, चक्क तुम्ही मला मारायला निघालात. त्यावर लगेचच रागिणी भानावर येते आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता पौर्णिमा म्हणत असते, काय झालंय मला काही सांगाल का? आणि तेवढ्यात रागिणीने रात्री घडलेली सगळी घटना सांगितल्यावर पौर्णिमा म्हणत असते, मला असं वाटतंय बहुतेक हे तुमच्या सोबत होऊ शकतं आणि ते पण स्वप्नात नाही तर खऱ्या खऱ्या आयुष्यात. हे वाक्य ऐकल्यावर रागिणीला आता एकदम भीती वाटत असते. आणि अशातच आपण पाहतोय आता दुपारच्या वेळेला भूमीला थेट पोलिसांकडनं फोन आलेला असतो आणि त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं असतं, आम्हाला आकाश महाजन आणि भूमी महाजन या दोघांना एकत्रितपणे भेटायचं आहे. त्यावर भूमी म्हणत असते ठीक आहे. आणि मग आता पोलिसांनी सांगितलेल्या ठिकाणी आकाश आणि भूमी पोहोचलेले असतात आणि तेवढ्यात आता आकाश म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब नेमकं तुम्हाला आमच्याशी काय बोलायचं आहे? त्यावर मात्र आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, अभिजित पटवर्धन हा कोण आहे तुमचा? त्यावर आकाश म्हणत असतो, आहे नाही तो होता. त्यावर लगेचच पोलीस म्हणत असतात, हाच तर तुमचा गैरसमज आहे, अभिजित जिवंत आहे, रागिणीचा मुलगा ना तो. त्यावर आकाश आणि भूमी हे ऐकल्यावर एकदम शॉक होतात आणि लगेच तेच ते उभे राहतात. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता आकाश म्हणत असतो, हे कसं शक्य आहे? आणि मग जे काही घडलेलं असतं ते स्टार्ट टू एंड इन्स्पेक्टर साहेब आकाश आणि भूमीला स्टार्ट टू एंड सांगितल्यानंतर त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, बरं झालं, या आता रागिणीचा पर्दाफाश करण्यासाठी अभिजितची चांगलीच मदत होईल. आणि मग अभिजितला पोलिसांनी समोर आणलेलं असतं. आता अभिजितला पाहून आकाशने त्याला मिठी मारलेली असते आणि तेवढ्यात आकाश म्हणत असतो, अभिजित तू काळजी करू नकोस, तुला मारणाऱ्या रागिणी पटवर्धनला आता माफी नाही. आणि अशातच आता थेट पोलिसांबरोबरच अचानकपणे भूमी आणि आकाश घरी पोहोचलेले असतात आणि तेवढ्यात पोलिसांना पाहून रागिणीची घाबरगुंडी उडते. तिला लगेचच रात्रीचं स्वप्न आठवतं आणि लगेचच आता पोलीस म्हणत असतात, Ragini Patwardhan you are under arrest. हे वाक्य ऐकल्यावर मात्र रागिणी आता ततपप्प करायला लागते. तेवढ्यात आपण पाहतोय पौर्णिमा हळूच रागिणीला म्हणत असते, विचारा ना इन्स्पेक्टर साहेबांना कोणत्या आरोपाखाली अटक करताय? आणि अशातच आता रागिणी थोडी हिंमत करून बोलत असते, इन्स्पेक्टर साहेब आरोप काय आहे, मला कोणत्या आरोपाखाली अटक करताय? त्यावर लगेचच आता इन्स्पेक्टर म्हणत असतात, स्वतःच्या मुलाला मारलं तुम्ही आणि वर तोंड करून विचारताय. त्यावर मात्र आता थेट पौर्णिमा हळूच म्हणत असते, अहो आई, अभिजित तर गेलाय ना, तो काय मेलेला माणूस परत येणार आहे का सांगायला मला रागिणीने मारलं म्हणून? सांगा मी मारलं नाही, आणि मारलं असेल तर काय पुरावा आहे सांगा. त्यावर रागिणी लगेचच बोलत असते, मी माझ्या मुलाला मारलेलं नाहीये आणि तुम्हाला जर असं वाटत असेल ना तर त्याला माझ्या समोर उभं करा. त्याने जर सांगितलं की मी मारलंय ना तर मी हसत हसत तुमच्याबरोबर येईन, मग टाका मला तुरुंगात. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट भूमी आणि आकाश म्हणत असतात, बघ विचार कर, शेवटची संधी देतो, स्वतःचा गुन्हा कबूल कर, कारण आम्हाला आकाश अभिजितने स्वतः सांगितलंय की तूच त्याला मारलंय. त्यावर लगेचच आता रागिणी हसू लागते. आकाश, भूमी, काय वेड लागलाय का तुम्हाला? अरे काय बोलताय तुम्ही? अरे हा अभिजित जिवंतच नाहीये, तो तुम्हाला कसं काय सांगेल?
तेवढ्यात आपण पाहतोय अभिजितची आता तिथे डॅशिंग एंट्री झालेली असते आणि अभिजितला समोर पाहून रागिणीच्या पायाखालची जमीन सरकते. पौर्णिमा ही चांगलीच आता मागे हटलेली असते. तिला वाटत असतं अचानकपणे अभिजितचं भूत आलं नाही. आणि तेवढ्यात आता रागिणी बोलत असते, अभिजित. आणि तेवढ्यात अभिजित म्हणत असतो, तुझ्या तोंडून माझं नाव सुद्धा घेऊ नकोस, एवढी घाणेरडी बाई आहेस तू. हे वाक्य ऐकल्यावर आता रागिणी म्हणत असते, नाही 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 नाही, हा अभिजित असूच शकत नाही, कारण मी अभिजितला माझ्या स्वतःच्या हाताने मारलंय. जोपर्यंत त्याचा जीव जात नव्हता त्याला मारत होते मी, त्याचा गळा आवळलाय मी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, बघा स्वतःच्याच तोंडाने स्वतःच्याच मुलाला मारल्याची कबुली दिली तुम्ही, आता मात्र तुम्हाला माफी नाही. आणि अशातच आता लेडी कॉन्स्टेबलने रागिणीला खेचत फरफटत तिथून नेऊन गाडीत टाकलेलं असतं. मित्रांनो, इथे तर आता रागिणीच्या आयुष्याची चांगलीच पंधरवडी झाली आहे आणि अभिजितला आता थेट पुन्हा एकदा मालिकेत आलेलं पाहून अभिजितला सगळ्यांनाच बरं वाटलेलं असेल. आणि अशातच आपण पाहतोय पौर्णिमा देखील खूप खुश झालेली असते, कारण तिचा नवरा हा परत आलेला आहे. मित्रांनो, रागिणी हे कॅप्टर कायमचं संपवलं पाहिजे की नाही कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.